सुप्रभात सज्जन श्रोते हो. आत्मोपनिषद संत पाद पान एकोणनव्वद नव्वद, रचना क्रमांक एकोणीस, शीर्षक आहे अलौकिक जाणा संत तुका. संत तुकाराम जे आहेत ते अलौकिक आहेत. संसारी जगात संसार करून सुद्धा अद्भुत अलौकिक आणि खरं तर प्रत्यक्ष विठ्ठल रूपच आहेत. सर्व संत खरे तर सर्वांसाठी मित्रवत नव्हे मित्रच आहेत. परम दयाळू, कृपाळू, स्नेहाळू कोण असतो? सर्व संत खरे तर सर्वांसाठी मित्रवत नव्हे मित्रच आहेत. परम दयाळू, कृपाळू, स्नेहाळू कोण असतो? मित्रच ना. सृष्टीचे संजीवक गाणे सदोदित सतेज टवटवीत सुमन प्रफुल्लित ज्या प्रभाकरामुळे राहते त्याचे दुसरे नाव, त्या सूर्याचे दुसरे नाव अत्यंत यथार्थपणे मित्र असेच ठेवलेले आहे ना. तर सूर्य जसा सर्वांचा मित्र आहे तसेच संत सर्वांचे मित्र असतात. तसेच आमचे संत तुकारामही सर्वांचे मित्रच आहेत. या सामान्य नारायणासाठी या सामान्य नारायणासाठी संत तुकाराम केवळ आणि केवळ परम मित्र आहेत. सामान्य नारायणाचा असामान्य नारायण भक्त, सामान्य नारायणाचा असामान्य नारायण भक्त म्हणजे हा सामान्य नारायण नारायणाचा म्हणजे परमेश्वराचा असामान्य नारायण भक्त आहे आणि परमप्रिय संत तुकाराम हे त्याचे मित्र आहेत. सामान्य नारायणाचा असामान्य नारायण भक्त परमप्रिय संत तुकाराम याच्या स्वागतासाठी परब्रह्म हे परब्रह्मही ओणवे होऊन वाकून हात देत आहे. आता नीट ऐका, सामान्य नारायणाचा असामान्य नारायण भक्त हा हा जो सामान्य नारायण आहे तुमच्या पुढे बोलतो त्याचा असामान्य नारायण भक्त कोण आहे त्याच्यासाठी? असामान्य नारायण भक्त म्हणजे अलौकिक असा विठ्ठलाचा नारायणाचा भक्त जो संत तुकाराम, म्हणून हा सामान्य नारायण आहे. त्याच्यासाठी असामान्य नारायण भक्त संत तुकाराम हे परम मित्र आहेत. म्हणून म्हटलेलं आहे सामान्य नारायणाचा असामान्य नारायण भक्त परममित्र संत तुकाराम ज्याच्या स्वागतासाठी परब्रह्मही ओनवे होऊन वाकून हात देत आहे. म्हणजे जेव्हा वैकुंठ गमन झालं तर परब्रह्म प्रत्यक्ष तुकारामाच्या स्वागतासाठी खाली आलं, ओनवं झालं आणि वाकून तुकारामाला हात देऊन त्याला वैकुंठाच्या गादीवर बसवण्यासाठी प्रत्यक्ष परब्रह्म सुद्धा झुकलं, वाकलं. असा हा नारायणाचा, असा हा विठ्ठलाचा, असा हा परमेश्वराचा जो परमभक्त आहे, असामान्य असा हा तुकाराम संत आहे, तो हा असामान्य नारायण भक्त म्हणजे असामान्य विठ्ठलाचा भक्त जो तुकाराम, तो जेव्हा वैकुंठाला गेला तेव्हा त्याच्या स्वागतासाठी वैकुंठाच्या गादीवरच ब्रह्म सुद्धा खाली आलं, ओनवं झालं आणि वाकून त्याने तुकारामाला हात दिला. तर असे हे ब्रह्माचे अनन्यसाधारण परमभक्त असे हे जे संत तुकाराम आहेत, ते संत तुकारामच जे अनन्यसाधारण नारायण भक्त आहेत, ते अनन्यसाधारण परमेश्वर भक्त आहेत, असे अनन्यसाधारण परमेश्वर भक्त तुकारामच या तुमच्याजवळ बोलत असलेल्या सामान्य नारायणाचे परममित्र आहेत. म्हणजे सामान्य नारायण म्हणजे अर्थात नारायण पाटणकर, असामान्य नारायण भक्त म्हणजे परमेश्वराचा असामान्य भक्त संत तुकाराम. आणि अशा संत तुकारामासाठी जेव्हा त्यांचं वैकुंठ गमन झालं तेव्हा वैकुंठाच्या गादीवरून प्रत्यक्ष आदिनारायण किंवा प्रत्यक्ष विष्णू खाली ओनवे झाले. त्यांनी तुकारामाला हात दिला आणि आपल्या शेजारी तुकारामाला पदस्थापित केलं. तर महाविष्णूने त्यांच्या परमभक्त अशा संत तुकारामाला आपल्या वैकुंठाच्या गादीवर पद पदस्थापना केली. आणि जेव्हा वैकुंठामध्ये आगमन झालं तुकारामाचं तेव्हा आपली गादी सोडून महाविष्णू तुकारामाला हात द्यायला आले. त्यांनी सन्मानाने तुकारामाला हात देऊन आपल्या शेजारी वैकुंठाच्या गादीवर बसवलं. तर असे हे जे असामान्य नारायण भक्त तुकाराम आहेत, हे असामान्य नारायण भक्त म्हणजे असामान्य पण विठ्ठलाचे भक्त, ब्रह्माचे भक्त संत तुकाराम हे या तुमच्याजवळ बोलत असलेल्या सामान्य नारायणाचे सुद्धा परममित्र आहेत. सारांश सामान्य नारायण संत तुकारामांना परममित्र मानतो आणि संत तुकारामाच्या साथ संगतीने तोही अर्थातच विठ्ठल प्रिय होऊ पाहतो आणि वैकुंठाला सदेह गमन करू पाहतो. अशा अर्थी अलौकिक जाणा संत तुका, अशा अर्थी हा संत तुकाराम अलौकिक आहे असं या काव्यात म्हटलेलं आहे. जेव्हा वैकुंठ गमन तुकारामांचं झालं तेव्हा प्रत्यक्ष ब्रह्म ओनवं झालं आणि त्याने तुकारामाला हात दिला आणि मोठ्या सन्मानाने वैकुंठाच्या गादीवर नेऊन बसवलं.
या काव्यात अलौकिक जाणा संत तुका या शीर्षकाच्या काव्यात गायलेली आहे. तर आता नीट ऐका. अलौकिक जाणा संत तुका. कणा कणातुनी व्यापून उरला माझा मित्र सखा अलौकिक जाणा संत तुका. विठ्ठल भजनी दंग भक्त हा माझा मित्र सखा अलौकिक जाणा संत तुका. घडता भेटी तुटती गाठी माझा मित्र सखा अलौकिक जाणा संत तुका. विश्वव्यापी विश्वंभर हा माझा मित्र सखा अलौकिक जाणा संत तुका. ब्रह्म ओणवे तुकयासाठी, ब्रह्म ओणवे तुकयासाठी, ऐसा माझा मित्र सखा लौकिक जाणा संत तुका. तर हा नारायण म्हणत आहे, आपला मित्र सखा तुकाराम कसा आहे? तर कणा कणातून व्यापून उरला, कणा कणामध्ये भगवंतासारखा व्यापून उरला, म्हणजे कणाकणामध्ये व्यापून सुद्धा खेरीज उरला. जसा विष्णू सर्व व्यापून दहा अंगुळे उरलाच आहे, तसा माझा मित्र सखा तुकाराम सुद्धा कणाकणाला व्यापून त्या खेरीज सुद्धा शिल्लक आहे. असा हा माझा मित्र अलौकिक तुकाराम आहे. तो तुम्ही या पद्यातून जाणण्याचा प्रयत्न करा, जाणून घेण्याचा, त्याची ओळख पटवून घेण्याचा, त्याचा परिचय समजून घेण्याचा प्रयत्न करा. विठ्ठल भजनामध्ये कायम दंग असलेला हा माझा मित्र अलौकिक संत तुकाराम तुम्ही जाणायला शिका, पाहायला शिका, त्याचे हृदय, त्याचा भाव जो आहे तो समजून घ्यायचा प्रयत्न करा. एकदा का तुकारामाची भेटी झाली की संसाराच्या गाठी सुटतात. ज्याला तुकाराम भेटला तो संसारातून सुटला, अशी या तुकारामाची ख्याती आहे. हा विश्वव्याप, हा विश्वामध्ये व्यापून उरलेला, हा विश्वव्याप्त प्रत्यक्ष विष्णूच म्हणावा असा हा विश्वंभर माझा मित्र सखा तुकाराम आहे. त्याचं अलौकिकत्व तुम्ही जाणून घ्या. जेव्हा तुकाराम सदैव वैकुंठाला गेला तेव्हा ब्रह्म त्याच्या स्वागतासाठी ओणवं झालं. त्याचा अर्थ असा, तुकारामाने जेव्हा देह विसर्जित केला तेव्हा त्याच्यातील जाणीव तत्व, आत्मतत्व, खर तर ब्रह्मतत्व मूळ ब्रह्माला मिळण्यासाठी उत्सुक असल्यामुळे असं म्हटलेलं आहे की तुकारामाचं जेव्हा देहावसान झालं तेव्हा तुकारामाचं विठ्ठल तत्व, आत्मतत्व, त्याच्यातील ब्रह्मतत्व त्या परब्रह्माला मिळायला फार वेगाने जेव्हा आकाशात झेपावले तेव्हा ते परब्रह्म सुद्धा तुकारामाला हात देण्यासाठी आपलं मूळ स्थान सोडून थोडं खाली आलं आणि तुकारामाला प्रेमाने त्याने हात दिला आणि तितक्याच प्रेमाने तुकारामाला आपल्या आपल्या बरोबर घेऊन त्या ब्रह्मावरती असी पदावरती आरूढ व्हायची संधी त्याला तुकारामाला ब्रह्माने दिली. मुळे ब्रह्माने म्हटले, अरे तुकया, तू आणि मी एकच आहोत, तू आणि मी केवळ आणि केवळ या असी पदाचे एकमेव अद्वितीय मालक आहोत, असं कौतुक करून तुकारामाला त्या ब्रह्माने आलिंगन दिलं, त्याचा सत्कार केला आणि त्या सत्कारानंतरच ब्रह्माने आपल्यामध्ये तुकारामाला सामावून घेऊन ब्रह्म आणि तुकाराम एक रूपे परब्रह्म म्हणून त्या असीपदी आजही विरामाना विराजमान झालेला आहे. असा हा संत तुकाराम आहे की ज्याच्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा ओणवा झाला. ओणवा झाला म्हणजे नम्र झाला आणि आपल्या अलौकिक मित्राला त्याने हात दिला आणि त्याला आपल्या बरोबर आपल्या शेजारी नेऊन ब्रह्मपदी बसवलं. असा हा परमभक्त संत तुकाराम आणि त्याचा हा सामान्य असला तरी तितकाच तुकारामाला प्रिय असलेला हा त्याचा मित्र, म्हणजे जसा विठ्ठलाला तुकाराम प्रिय आहे तसा या नारायणाला तुकाराम प्रिय आहे, तेव्हा हा नारायण सुद्धा तुकारामाच्या संघाने विठ्ठलाच्या संगतीला जाऊन तुकारामाप्रमाणेच तिथे जाऊन मोक्ष पदाची प्राप्ती करू करून निश्चित घेणार आहे. मोक्षाची इच्छा नव्हे, आत्ताही तो मोक्षातच आहे आणि देहत्यागानंतर सुद्धा तो खऱ्या खुऱ्या अर्थाने तुकारामात विलीन होऊन आणि तुकाराम पांडुरंगात विलीन झालाय आणि पांडुरंग परब्रह्मात विलीन झालाय, तेव्हा खऱ्या खऱ्या अर्थाने ब्रह्म, पांडुरंग, तुकाराम आणि नारायण हे केवळ आणि केवळ एक जिन्सी ब्रह्म म्हणून आहेत आणि निश्चितच तशा पद्धतीने या नारायणाची गती आहे. तुम्हाला सुद्धा तसं व्हावंसं वाटत असेल तर हे जे काव्य आहे ते परत एकदा म्हणतो, नीट जाणा आणि चिंतनात राहा. तर परत एकदा काव्य ऐका. अलौकिक जाणा संत तुका, कणा कणा तुम्ही व्यापुनी उरला, माझा मित्र सखा अलौकिक जाणा संत तुका. विठ्ठल भजनी दंग भक्त हा, माझा मित्र सखा अलौकिक जाणा संत तुका. घडता भेटी तुटती गाठी, माझा मित्र सखा अलौकिक जाणा संत तुका. विश्वव्यापी विश्वंभर हा, माझा मित्र सखा अलौकिक जाणा संत तुका. ब्रह्म ओणवे तुकयासाठी, ब्रह्म ओणवे तुकयासाठी, ऐसा माझा मित्र सखा अलौकिक जाणा संत तुका. अलौकिक जाणा संत तुका. अस्तु. सुप्रभात, शुभ दिन, शुभ चिंतन. धन्यवाद.